छावणी पोलिसांची मोठी कारवाई, चार किलो गांजासह तीन आरोपी गजाआड. छावणी पोलीस स्टेशनच्या पथकाने एका मोठ्या कारवाईत तब्बल चाळीस किलो गांजा जप्त करत तीन आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी करण्यात आली असून आरोपी मुंबईकडे गांजा घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे. छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार शिरपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या संशयित वाहनावर नजर ठेवण्यात आली होती. टेहरे चौफुली येथे नाकाबंदी करत एम एच शून्य एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची मारुती सुझुकी सिल्वर रंगाची गाडी थांबविण्यात आली. तपासादरम्यान वाहनात तिघे जण आढळून आले. सारिका देवानंद नायडू, समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस, संतोष वडिवेल. सर्व आरोपी हे गोरेगाव मुंबई येथील रहिवासी आहेत. गाडीच्या डिक्कीत झडती घेतली असता दोन गोण्या आणि एका बॅगमध्ये सुमारे चाळीस किलो गांजा सापडला. या गांजाचे बाजार मूल्य अंदाजे तीन लाख सतरा हजार रुपये इतके आहे. संबंधित आरोपींविरोधात एन डी पी एस कायदा कलम आठ क, वीस ब, दोन क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बारा बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव संधू तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग गुंजाळ यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व त्यांच्या पथकाने ही यशस्वी आणि धाडसी कारवाई पार पाडली. सध्या आरोपींना दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या यशस्वी कारवाईचे कौतुक करत पथकाचे अभिनंदन केले आहे. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
अ, छावणी पोलीस ठाणे येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका इन्फॉर्मरकडून बातमी मिळाली की अ, शिरपूर अ, नाशिक या हायवेला एक S X four Maruti Suzuki कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे. तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अपर पोलीस अधीक्षक संधू साहेब, एस डी पी ओ गुंजाळ साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डी पी ओ साहेबांकडून अ, कारवाईचं परमिशनसाठी पत्र घेतलं. तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच, फोटोग्राफर, तराजू अशा स- सर्व साहित्य, आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेहरे या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावली असता शिरपूरकडून एक अ, मारुती एस एक्स फोर कंपनीची एम एच झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली. तिला चेक केलं असता तिच्या डिक्कीमध्ये अ, तीन चार गोण्या होत्या. तर गो- मग ते आपण गोण्या काढून ते चेक केलं असता त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या. तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू, अ, दुसरा आहे समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल. हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत. तर हे तिघं जे आहेत तर तो गांजा अ, शिरपूरहून मुंबईला अ, घेऊन जात होते. त्यांना आपण तिघांना अ- अटक केलेली आहे. अ, सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. तपास चालू आहे, आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. अ, तसंच सदरचा जो मुद्देमाल आहे तो त्या ठिकाणी आपण दोन पंचांसमक्ष जप्त करून तो आपण अ, मुद्देमाल पोलीस ठाणे जमा केलेला आहे.
किती दिवसांचं
आपल्याला आता या दहा तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहाशे चोपन्न एवढा अ, वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण बी एस एक्स फोर गाडी सुद्धा जप्त केलेली आहे.
संशयित आरोपी आहेत ते अं, यांच्यावर आधी पण काही गुन्हे दाखल आहेत का काय?
अ, सध्या त्यांच्यावरती काही तसे गुन्हे दाखल नाही आहेत पोर्टलवरती, तरी आपण अ, चौकशी करतो आहे. त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.